फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. याच दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदेह वैकुंठ धामाला गेले. देहूला संत तुकाराम महाराज ज्या ठिकाणाहून वैकुंठाला गेले त्या ठिकाणी नांदुरकीचे एक झाड आहे. तुकाराम बीज दिवशी बरोबर दुपारी 12 वाजता वैकुंठाला गेले, त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्ष हलतो असे सांगितले जाते. यंदाचे 377वे तुकाराम बीज सोहळा आज पार पडला. यावेळी देहूनगरी वारकऱ्यांनी फुलून गेली. या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पौराणिक आख्यायिकानुसार तुकोबारायांनी समाजातील अनिष्ट रूढी परंपरेबद्दल कीर्तनाच्या माध्यमातून टीका केली होती. तुकोबारायांच्या या टीकेनंतर विठुरायांना दर्शन देणे भाग पडले. तेव्हा तुकोबांनी विठ्ठलाला तुझ्या पायाची सेवा घडावी असा आग्रह धरला. त्यानंतर विठुरायांनी तुकोबांसाठी रथ पाठवला आणि त्यानंतर तुकोबांनी आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा असं म्हणत देहूनगरी सोडून वैकुंठाला गेले. प्रतिनिधी, Maharashtra 24 Taas, देहू, पुणे.